नमस्कार, मी शीघ्रता, shighrata's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाची खीर बनवलेली आहे आणि जेव्हा ही खीर तुम्ही बनवून खाल तेव्हा तुम्हाला ही तांदळाची खीर आहे असं तुम्हाला वाटणारच नाही. अगदी रबडी किंवा बासुंदी खात आहात असंच तुम्हाला वाटणार आहे. एवढी ही भन्नाट खीर होते आणि तुम्ही पाहू शकता अगदी पाहता क्षणी आपल्याला खावीशी वाटणारी ही खीर काय सुंदर दिसत आहे, कलर काय सुंदर आलेला आहे आणि तुम्ही याचं टेक्स्चरही पहा. आणि आता पितृपक्ष चालू आहे तर तुम्ही या पद्धतीची खीर नक्की करून पहा. कशी झाली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. मी खूप साऱ्या ट्रिक व टिप दिलेल्या आहेत आणि खूप वेगळ्या पद्धतीची ही खीर आहे. आणि तांदळाची खीर ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण तुम्ही या पद्धतीने एकदा करून पहा. यामध्ये ना मी दूध पावडर किंवा कंडेन्स मिल्कचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा अगदी रबडीसारखी दिसायला आणि खायलाही ही खीर झालेली आहे. आणि अर्धा लिटरपासून ही मी दूध खीर बनवलेली आहे, तर अगदी पाच सहा लोकांनाही आरामात पुरते. एकदा का या पद्धतीने खीर केली तुम्ही अगदी नेहमी नेहमी याच पद्धतीने करणार आणि कुठलीही पूर्वतयारी न करता ही खीर बनवता येते. आपण इथे तांदूळ भिजत घातलेला नाही किंवा दूध आटवलेलं नाही. अशी गरमागरम खीर चपाती पुरी यासोबत भन्नाट लागणार आहे आणि फक्त खीरसुद्धा अप्रतिम लागणार आहे आणि खूप अप्रतिम झालेली आहे. आणि नक्की करून पहा. खीर कशी झाली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने करता हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला खीर बनवायला बदाम ही भिजवलेले पाहिजेत, नाहीतर साल ही चांगली लागत नाही खिरीमध्ये. तुम्ही बदाम जर भिजत घालायला विसरले असाल, फक्त उकळत्या पाण्यामध्ये बदाम टाकून ठेवा आणि गॅस बंद करा आणि लगेच पाच मिनिटांनी तुम्ही साल काढायला जाल तर अगदी झटपट साल निघून जाते. आता ही जी खीर बनवत आहे तर मी ही इंद्रायणी तांदळाची खीर बनवणार आहे. त्यासाठी मी पहा अर्धा कप तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ न भिजवता झटपट आपण ही खीर पाहणार आहोत. आणि खिरीसाठी जो तुम्ही तांदूळ घ्याल तो शक्यतो वासाचा घ्या, सुवासिक असावा तो, म्हणजे खीर ही खायला अतिशय स्वादिष्ट होते. आणि शक्यतो असे तांदूळ जे आहेत ते चाळणीतून चाळूनच घ्या, कारण पहा अशी डस्ट पडली जाते. आणि तांदूळ हा स्वच्छ धुतलेला आहे. पाचच मिनिट मी उकळत्या पाण्यामध्ये बदाम हे ठेवलेले आहेत. फक्त तांदूळ धु धुवून घेईपर्यंतच हे बदाम पाण्यात ठेवलेले आहेत आणि पाणी अजून गरमच आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सहज बदाम हे सालीपासून वेगळे होतात. पहा, आपल्या बऱ्याच वेळा लक्षात राहत नाही बदाम भिजत घालायला, तर तुम्ही पहा या ट्रिकचा तुम्ही नक्की वापर करा. अगदी सहज साल निघते पहा.
हे पहा, नुसतं बोटाने असं हे केलं की साल वेगळी होते. आणि हे तुम्ही सकाळी बदाम भिजवून खात असाल, रात्री भिजत घालायला विसरली असाल आणि तुम्हाला सकाळी बदाम खायचे तर या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. आणि पहा, अर्धा मिनिटसुद्धा लागलं नाही, सर्व साल ही मी काढून घेतली आहे. आणि ओला नारळ आहे हा मी या पद्धतीने मी आलं किसायच्या किसणीने मी किसून घेतलेला आहे पहा. आणि आता लाईट गेलेली आहे यामुळे मी इथे या पद्धतीने घेतलेला आहे. तुम्ही अगदी याचे तुकडे करून तुम्ही मिक्सरवरती फिरवून घ्या. मी गॅस चालू करून एक पातेलं ठेवलेलं आहे आणि ते ओलं करून घेतलेलं आहे. ओलं करून घेतल्यामुळे दूध आहे ते तळाला चिटकणार नाही. ती मी अर्धा लिटरची बनवत आहे. आता आपलं दूध तापत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. आणि मी इथे पिशवीतल्या दुधाचा वापर केलेला आहे, तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंही घेऊ शकता. आणि तांदूळ छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामुळे खीर एकतर चविष्ट होते आणि याच्या गाठी किंवा गुठळ्या तयार होणार नाहीत. आणि थोडंसं आपण तूप घालू, तुपावरती हा तांदूळ आहे तो भाजून घेऊ आपण. आणि मस्त असा फुलेपर्यंत आपल्याला हा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. पहा तुम्ही, अगदी मस्त असा तांदूळ फुललेला आहे. आता या स्टेपला आपण हा सर्व तांदूळ आहे तो आपण काढून घेऊ. आणि हा जो आपण तुपावरती तांदूळ भाजलेला आहे तो मिक्सरच्या जारमध्ये घालून मी असा जाडसर रव्याप्रमाणे हा बारीक केलेला आहे. आणि या पद्धतीचाच आपल्याला थोडा जाडसर ठेवायचा आहे, म्हणजे खीर मस्त आपली रवाळ होते. साल काढलेल्या बदामाचे मी काही असे या पद्धतीने काप करून घेतलेले आहेत, खिरीमध्ये हे छान लागतात. आणि थोडेसे असे बाजूला ठेवलेले आहेत. आपण तांदूळ काढून घेऊन त्याच भांड्यामध्ये मी दूध आणि बदाम घालून आता याची आपण पेस्ट करून घेऊ. आणि पहा, या पद्धतीने रवाळ अशी पेस्ट करून घेतलेली आहे बदाम आणि दुधाची. आणि थोडी जाडसरच अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. तांदूळ भाजलेलीच कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप घालते, दोन तीन चमचे. आणि आपण हे जे ड्रायफ्रूट्स आहेत पहा, इथे मी काजू, पिस्ता आणि हे बदाम असे काप करून घेतलेले आहेत, ते आपण सर्व आता यामध्ये रोस्ट करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्या. आता लगेच आपण हे बदाम आणि हे पिस्ते आहेत ते घालून घेऊ. आणि असं थोडंसं आपण फ्राय करून घेतलं तुपावरती की खिरीची टेस्ट अप्रतिम होते. आणि आपण यामध्ये मनुके घालू.
आणि एक मिनिटभर मंद आचेवर आपण हे फ्राय करून घेऊ आणि सतत हलवायचं आहे, कारण हे ड्रायफ्रूट्स आहेत ते जळण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे सतत हलवत राहून आपल्याला हे छान असे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि पहा छान मनुके वगैरे असे मस्त फुललेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ लगेच. ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत आणि लगेच यामध्ये शिल्लक तूप आहे त्यामध्येच आपण हा नारळ आहे तो आपण थोडासा तुपावरती परतून घेऊ. आणि यामध्ये लगेच आपण ही तांदळाची जी कणी आहे ती पण आपण परत एकदा यावरती भाजून घेऊ. आणि तांदूळ आणि खोबरं जे आहे ते तुपावरती छान एक मिनिटभर असं परतलेलं आहे मंद आचेवर. आता हे गरम केलेलं दूध जे आहे ते यामध्ये आपण घालून घेऊ आणि साईसहित घालायचं आहे. आणि या खिरीमध्ये आपण कुठलीही मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्क वगैरे आपण वापरणार नाही. अतिशय ही खीर जी आहे ती चविष्ट होते. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला ही खीर जी आहे ते एक पाच मिनिट आपल्याला उकळून घ्यायची आहे. आणि तांदूळ बारीक केल्यामुळे पटकन ही खीर जी आहे ती घट्ट होते, दाटसर होते. लगेच आपण ही बदामाची पेस्ट आहे ती पण घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालत आहे भांडं इसळून. छान असा कलर येण्यासाठी मी ते केशर भिजत घातलेलं होतं दुधामध्ये, आपण ते घालून घेऊ. कलर खूप सुरेख येतो. आणि या पद्धतीने खीर केल्यामुळे अजिबात यामध्ये गाठी गुठळ्या तयार होत नाहीत, अगदी एकसारखी आपली खीर ही तयार होते. आणि सुरुवातीलाच फक्त तुम्ही एकदा चांगलं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच ते सात मिनिट उकळून घ्या. अधूनमधून हलवायचीही गरज नाही, फक्त यावरती झाकण ठेवू नका. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. आणि आपण ही आता अशी शिजत ठेवू एक पाच मिनिट. आणि मस्त अशी दाणेदार आपली खीर ही तयार झालेली आहे. खूप अशी दाटसर खीर तयार झालेली आहे. अगदी मी सात ते आठ मिनिट फक्त ही शिजवलेली आहे. आणि जसजशी ही खीर थंड होईल तसतशी ही अजून घट्ट होते. आणि आता आपण खीरीमध्ये ड्रायफ्रुट्स आहेत ते घालून घेऊ. आणि यामध्ये मनुके आहेत, मनुक्याला थोडा आंबटपणा असतो, त्यामुळे खीर तयार झाल्यानंतरच आपल्याला हे मनुके आहेत ते घालायचे आहेत, कारण दूध खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे खीर तयार झाल्यानंतरच आपल्याला हे सर्व ड्रायफ्रुट्स आहेत ते आपल्याला घालायचे आहेत. ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत. आणि आता आपण सर्वात शेवटी मी इथे पाऊण कप साखर घालत आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा.
आणि मी साधारणतः ही साखर जी आहे ती शंभर ग्रॅम साखर घातलेली आहे इथे, म्हणजे पाऊण कप साखर घातलेली आहे. आणि तुम्हाला जास्तीचं गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आणि आता सर्वात शेवटी विलायची पावडर घालू आपण. आणि खीर तयार झाल्यानंतरच आपण विलायची पावडर आणि जायफळ पूड घालणार आहोत. मस्त असा सुगंध सुटलेला आहे घरामध्ये खिरीचा. खीर आहे ती मी अर्धा लिटर दुधापासून बनवलेली आहे आणि किती दाटसर अशी खीर तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये पाणी किंवा दूध दूधही ॲड करू शकता. आणि ही खीर जी आहे ती पाच लोकांना पाच ते सहा लोकांना आरामात पुरते. आणि आपण इथे कुठलीही पूर्वतयारी न करता, तांदूळ न भिजवता, दूध न आटवता आपण ही अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही खीर तयार केलेली आहे. आणि मी गॅस बंद केलेला आहे. खूप सुंदर आपली खीर ही तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि या पद्धतीची खीर तुम्ही नक्की करून पहा. कशी झाली आहे ते मला कमेंट करून सांगा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. लाईक शेअर करा. आणि आपण इथे तांदळाचा रवा करून घेतल्यामुळे आणि तो भाजून घेतल्यामुळे काय सुंदर असं याचं टेक्स्चर आलेलं आहे पहा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.